नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर 26 भागापर्यंत बळी मजा मस्ती येणार होते आणि 27वा भाग हा पुलावरील कुत्र्यांचा येणार होता. पण झालं असं, तुम्हाला सर्वांना एक कविता माहीत असेल कवी कुसुमाग्रजांची, की ओळखलात का सर मला, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. हो, तीच कविता ज्याच्यामध्ये पूर आलेला असतो. तर आता आपली जी कृष्णामाई आहे ती आपल्याच घरी आली आहे. 4 दिवस राहिली आणि कृष्णामाई आपल्याकडून घरी निघून चालली आता ती. या म्हणजे इथे मागे जे पाणी दिसतंय, हे बघा, इथे मागे जे पाणी दिसतंय हे पाणी पावसाचं नाही आहे मित्रांनो, हे पाणी पावसाचं नाही आहे, हे पुराचं पाणी आहे. कृष्णामाई डिग्रजचा कृष्णाकाठ स्वतः आपल्या घरी आला आणि या पुरामध्ये टप्प्याटप्प्यानं काय काय घडलं हे मी तुम्हाला या व्हिडिओ सांगणार आहे. यामध्ये याचे भरपूर व्हिडिओ होतील, 130पर्यंत हेच व्हिडिओ चालणार आहेत. पुरापर्यंत, पुराचे कंडिशनचे, पुरामध्ये कसं कसं हाल होतं, आमचं काय झालं. डिग्रजचा कृष्णाकाठी तुम्ही मजा मस्ती तर पाहिले, पण सिरियसनेस देखील दाखवावं लागेल की पुरामध्ये कसं काय लोकांचं हाल चालतं. मग सगळेच भाग आपण 130पर्यंत हे भाग येतील. आणि जसं पाठीवर हात ठेवून तुम्ही लढ म्हणा कवी कुसुमाग्रज म्हणतात, तसंच तुम्ही देखील मला सबस्क्राईब करा आणि नुसता लढ म्हणा. आणि 130पर्यंत हे भाग पहा. त्याच्यानंतर मग बळ्यांना मजा मस्ती हे तीन भाग आहेत आणि याच्यात पण मजा मस्ती आहे बरं का, याच्यात मी मजा मस्ती ॲड केलेलीच आहे. लई सिरियस नाही, पण तुम्हाला ग्रामीण जीवनाचं वास्तव्य मी दाखवतो. चला सबस्क्राईब करा आणि नेहमी खुश राहा. धन्यवाद.
पाणी बघा किती वाढले बघा, तुम्हाला जॅकवेलला लेवल दिसत असेल. याच्यापेक्षा वर पाणी होतं मागे एकदा पूर पाऊस आलता ना, तेव्हा याच्यापेक्षा वर पाणी आणि पाणी पाक त्या डबऱ्यात पूर्ण भरलं होतं. त्याच्यानंतर एक 15 दिवस पावसानं उसंत दिली, पण 15 दिवस पावसानं उसंत दिल्यानंतर पुन्हा पाऊस जोरात चालू झालाय, पुन्हा पाऊस जोरात चालू झालाय. पण त्यावेळेला जर हा पाऊस पडला असता तर 100% आमच्या घरापाशी पाणी आलं असतं, कारण की 42 फूट लेवल झाली की आमच्या घरात पाणी घुसायला चालू होते. कारण आपलं ह्या पुलापासून बरोबर स्ट्रेट समोर आपलं घर आहे आणि इकडे खड्डा असल्यावर पाणी लवकर इकडे सरकतंय. पाणी इकडे लवकर सरकत नाही कसबे डिग्रजकडं, पण आपल्या ह्या डिग्रजकडं, लहान डिग्रजकडं, मौजे डिग्रजकडं पाणी लवकर सरकतंय. का तर इकडे खोलगट भाग आहे असा आणि आमचं घर तर तिथं सुरुवातीला दिसतंय, म्हणजे इकडं नाही, इकडं सुरुवातीला पुढे गेल्यावर आहे, त्यामुळे आमच्या इथे लगेच पाणी येते. तर पावसाचा ब्लॉक चालू आहे, माझ्याकडे रेकॉर्डिंग भरपूर शिल्लक असतात. कधी पाऊस आलेला, कधी पूर आलेला किंवा मागला पुढला ब्लॉक कायम चालू असतोय. तर असं करतो, आता पाणी वाढलंय तर पाणी फुल वाढलाय त्याचा ब्लॉक टाकतो. आणि हा ब्लॉक पहा, तर आज किती जण पवायला आलेत, किती पाणी वाढून देखील आज लोक पवायला आलेत. डिग्रजचा कृष्णाकाठ आवडत असल्यास नक्की शेअर कर चला आणि याच्यानंतर असेच कंटिन्यू ब्लॉग येत जाणार आहेत मजेशीर. शेअर करत चला आणि तुमच्या मित्रांना देखील पाठवत चला. धन्यवाद.
त्या दिवशी आम्ही मनसोक्त पोहलो. हे बघा, रियाज, निखिल आणि लहान मुलगा देखील खूप मनसोक्त पोहलो. पण कुणाला माहिती आहे की हे वर येणारं पाणी पुरात रूपांतर होणार आहे. घरी आल्यानंतर भाऊ आमचा खिडक्याचं काम करतो, तो खिडक्या घेऊन चालला होता, एका ठिकाणी बसवायला चालू होता.
चला.
घरी आलो.
ID पाहायला बसली आहे आमची आणि आमचे पप्पा आहेत बसले आहे. जरा पार्किन्सन नावाचा मनोरुग्ण आजार आहे, निवांत बसले असतात. चला.
तो बुधवारचा दिवस होता आणि मी कामाला गेलो. कामाला जाताना एका ठिकाणी हा प्राजक्ताच्या फुलांचा सडा होता. मी त्याचं रेकॉर्डिंग केलं, खूप छान होता आणि इंस्टाग्रामला रील बनवून टाकली. आणि पुन्हा येताना नदीवर मला कामावरून येताना
मित्रांनो, आपण आता या उतारेवरनं आलोय, पण उताराच्या पुढे आपण जाऊ शकत नाही. आपली गाडी इथंच लावावं लागेल आपल्याला. का तर पहा, या पूर्ण पुलावर पाणी आहे.
आपल्या डिग्रजच्या कृष्णाकाठी दोन बंधारे आहेत. तो मोठा बंधारा आणि हा छोटा बंधारा हा लगेच पाण्याखाली जातो बरं का. आणि माझ्या डोळ्याच्या मागे जे नारळाचे झाड आहेत तिथे वीज पडल्याचा माझा एक व्हिडिओ आहे बघा.
या पूर्ण पुलावर पाणी आहे. डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला, नेहमी खुश राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.
श्रावणातला मंगळवार असल्यामुळे वड्यातल्या लक्ष्मीला जाऊन येऊया म्हटलं, कारण की पुढं शुक्रवार एकच राहिला आहे आणि शुक्रवार जर पुलाव पाणी आलं असतं तर जायला मिळालं नसतं.
कमळते का?
आणि लक्ष्मीला आम्ही जाऊन आलो आणि खरंच शुक्रवारपर्यंत पूल बंद झाला पाण्यामुळे. फुले आणि आमचे पप्पा बघातले आता कसे उठवायचा प्रयत्न करतात. त्या दिवशी संध्याकाळची गोष्ट आहे. पप्पा आमचे जास्त कुणासंग बोलत नाहीत, त्यामुळे आम्ही त्यांना काहीतरी करून बोलायला होते.
दोघांनी एकमेकांच्या हाताला बांधलेलं हळकुंड जे आहे ते एकमेकांनी सोडू लागले.
काका फोटो मारून ये जरा पाण्याचा. आता काय 2 दिवस शाळेला सुट्टीतल्या, कामाला सुट्टी आहे. नुसतं एवढंच बघायचं की पाणी कुठे परत आले, काय आले.
रात्रीच मुसळधार पाऊस झाल्यामुळे 2 दिवस सर्व शाळांना सुट्टी देण्यात आली आणि आपण तर काय कॉन्ट्रॅक्टवर असल्यामुळे आपण तर म्हणलं सुट्टी घ्यायचीच, कारण आपल्या घरीच पाणी येतंय. आणि सगळ्यात पहिला पाणी बघितलं ते वाईट असं वाटलं की पाणी पुलाला टेकून चाललं होतं, म्हणजे साहजिकच पुलाच्या खाली असलेली पक्ष्यांची घरटी नष्ट झाली असणार असा मनात पहिल्यांदा विचार आलाच. आणि पूल रिकामा आहे तोपर्यंत पुढून जाऊन येऊया असा विचार केला. तर या ठिकाणी स्विफ्ट पक्षी आहे, हा स्विफ्ट पक्षाची घरटी देखील नवीन तयार झाली. पाहिले तर ते देखील उडालते. याचा अर्थ पारवाळचे अंडी किंवा पक्षी सगळे नष्ट झालतेच, पण ह्या पक्ष्याची अंडी आणि पिल्ली देखील 100% नष्ट झालती. हे बघा, पाणी होलातून दिसतंय आणि पूर्ण पुलाला घासून चाललंय. खाली असणारी पक्ष्यांची पिल्ली, अंडी सर्व नष्ट झाली.
मला असं वाटलं होतं ह्या सीझनमध्ये पाऊस येणार नाही, पक्ष्यांची घरटी वाचतील, पण राव शिट, <clears throat> शेवटी पाणी वाढलं आणि पक्ष्यांची घरटी गेलीच की. जी वाचले ते पक्षी इथं वर जाऊन बसल्यात, इथं वर जाऊन बसले, एका लाईननं सगळे बसल्यात.
आज संध्याकाळपर्यंत आमच्या घरासमोर पाणी येणार 100%, कारण 40 फुटापर्यंत लेवल जाणार आहे.
मी पक्षांबद्दल बोलतोय मित्रांनो, कारण की मला असं वाटतंय किमान 100-500 तरी पारवळाची पिल्ले आणि 100-500 तरी स्विफ्ट पक्षाची पिल्ले नष्ट झाली असणार. आता या ठिकाणी हा आपल्या मोजरेचा किनारा आहे, इथं लोक पवते दिसतात. त्याच्याबरोबर समोर हा आपला रेकॉर्डिंगचा किनारा आहे. म्हणलं आता जाऊ तिथे आणि आपल्या समोर लोकांना समोर पोहायला कोण कोण आले ते पाहू.
आज काय आपण काय साहित्य घेतलं नाही पोहायसाठी. कसलं घेणार साहित्य? अंडरपॅन्टच कालचे वाळल्या नाहीत. आणि आपण जाऊया आपल्या पांथ्या काय चाललंय बघूया. छत्री निघाल्या, छत्री बसवतो.
मला माहित होतं की उद्या पोहायला मिळणार नाही जायला, मग आज एक दिवस मिळते तर जाऊ म्हटलं आपल्या घाटावर पोहायला. पोहायला म्हणजे फक्त पाहायला, कारण की काहीच माझ्याकडे साहित्य नव्हतं. आणि हे आपले फराट्यांना चालले आणि पाणी खूपच वर आले.
आपण गाड्या लावतो तिथं पाणी आले का? अरे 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 पाणी, गाडी पाणी, अरे गाडी धुवायला आणणार तुम्ही आज, लक्षात नाही बघा. आज संध्याकाळी झाडाला टेकतं इथं पाणी, इथं पण टेकणार पाणी आज.
मनू पाटील कसल्या जोरात वाढायला बळ्याने गाडी धुवायला आणलेली ते पाहून मला वाटलं राव माझी गाडी धुवायला पाहिजे, वर्षात एकदा तर पाणी लागून दे. वरनं दंगा चालू आहे, येवल्याना बबन तात्या आणि पांड्या वगैरे आहे.
डायरेक्ट पाण्यात जाशील, डायरेक्ट पाण्यात. <laughs> 80चा स्पीड आहे. मग काय झालं?
समोर जो डाम दिसतोय त्या डांबापाशी पाणी होतं, लक्षात ठेवा ना, त्यापेक्षा बी खाली होतं. आणि ते कुठं पाणी आले बघा. आता बघा इथून पाणी म्हणजे किती वर आले. आता विचार केला आपण पोहायसाठी राव काय तर आणायला पाहिजे होतं, पण म्हणलं आता आपले लोक आहेत त्यांचं रेकॉर्डिंग करू आणि आपण आता रिटर्न आपल्या पोहराचं पाणी आपल्या घरापर्यंत येणार आहे तिकडे जाऊ. इथे बोर्ड आहे मगरीपासून सावधान. आता एवढं पाणी आले, आता मगर सुद्धा कुठं पळून गेले असेल एवढं पाणी.
हळूहळू हळूहळू या लागते. अरे सण्या, पाणी एवढं वाढले, कुठे या लागलायस? आला पवार आला तर पण सण्या पाणी कसली मगर बिगर. ओ ना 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 अंडरपॅन्ट वाळ्या नसतं बघायला तर कोण आले.
तिथून निघालो घाटावरून आणि इथे आपल्या जाताना थांबलो मी आपल्या मोठ्या पुलावर. मला माहित होतं दुपारपर्यंत हा पूल बुडणार. आता पाणी कसं स्लो मोशनमध्ये आले बघा ह्या काटक्या, आणि ह्या काटक्या पुलाखाली अडकतात आणि नवीन पक्षासाठी पुन्हा घरटी तयार होतात.
पाणी किती प्रेशरनं पुलाला ढकलत असेल याचा फक्त अंदाज केला बरा. आणि या ठिकाणी कोपऱ्यात एक माणूस, या निळ्या बॅरलमध्ये मोटरी असतात, ज्या मोटरीनं आपल्या शेताला डायरेक्ट पाणी ओढलं जाते. पहिल्या लोक त्या मोटरीवर काढतात, कारण मोटर गेली की भरपूर पैशाचा तोटा बसतोय. आणि एका ठिकाणी मी पाहिलं की मोठं झाड वाहत आले.
काय ए झाड केवढं मोठं आलं बघ, झाड बघ केवढं मोठं झाड. ए कुठं चाललायस? ए यार काय सुट्टी नाही का काय यार? काय गेलं वरतं खाली गेलं, खाली निघतंय का नाही? निघलं निघलं.
हायड्रॉलिक पॉवर म्हणजे काय, काय प्रेशर असेल पाण्यामध्ये. पाणी, आग, वारा याच्याशी कधीच खरं मस्ती करू नये. झाडं या झाडं वाहून येतात.
दात बीत असलाय का नाही? का उठल्या उठल्या डायरेक्ट पाणी बघायला? उठल्या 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 पाणी बघायला आलाय. आम्ही तसं आले, काय करायचं? 2-3 दिवस भीती आहेच की आता.
आपल्या फॅनला आपण विचारलं दात घासून आलाच का नाही, पण आपण ना दात घासला होता ना आंघोळ केली, डायरेक्ट सकाळी पहिला पाणी बघायला चालतो. आता Digrajच्या कृष्णाकाठच्या बरोबर समोर हे घर आहे आणि या घराची चर्चा तुम्हाला बऱ्याच वेळा ऐकायला मिळेल. समोर आता आपले लोक पवाल्यात, त्यांच्याशी मी इथं कम्युनिकेशन करतोय, आता बोलतोय थोडं.
पहिलवान काय पवायलाच काय? तैरने को आहे का? तैरने को मीच पवा गेलो नाही आज.
इथून समोर तुम्हाला दिसतील पाणी हलत्यालं, तिथं आपली सर्व लोक मंडळी पवा लागलेत. 6 वर्षामागे 2019 साली पाहिलं होतं की इतकाच पूर आलता आणि पाणी पुलाला घासून चाललं होतं. त्याच्यानंतर पहिल्यांदाच पाहिलं की पाणी पुलाला पूर्ण टेकून चाललंय. आता थोड्या वेळात पाणी वर देखील येणार ह्याची गॅरंटी होती, कारण की खूप मोठा विसर्ग वाढवला होता.
ह्या कोपऱ्यात इथनं पवत चाललंय तिकडं इकडं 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 असं तिरकं जातात. इथनं तिरक्यात जरा इकडे येतात अलीकडं आणि पुन्हा इथं रिटर्न जरा धार लागून पुन्हा इकडे आत जातात. चला वातावरण परत पावसात झाले, 2 दिवस काय खरं नाही. चला जाऊ रिटर्न घरात आता. ए पलीकडे या, पलीकडे या,
इतकं दूर अंतर असून देखील क्लिअर आवाज ऐकू आलता त्यांनी काय बोलतात ते, फक्त मोठ्यानं बोलायला लागायचं.
ए पलीकडे या. 1 किलो 4 किलो पलीकडे या.
4 किलो 4 किलो ये रान देतो रान.
त्याकडसनं पवत इथंपर्यंत आलास की डायरेक्ट मटण रानच देतो म्हणलं, कारण की एवढं येणं कोण शक्य नाही मला माहीत होतं.
ए रान देतो रान, पलीकडे ये, रान देतो रान. तुम्ही आता आलता केवढं होतं?
मी सकाळी 6 वाजता फोन गेलतो तो खालची पायरी मोकळी होती.
ही पायरी मोकळी होती.
ही खालची, ही मी त्या पाय ठेवलं हे.
अरे अरे अरे,
आणि मी आलो तर इथं पाणी नव्हतं.
लय फास्ट चढालं की हो. असं 12पर्यंत पूल बुडणार, देऊ पूल बुडणार. होय, आता 4 फुटात पूल बुडते. पलीकडे आमच्या गँगमधला एक पण माणूस राहिला नाही बघा, सगळे लोक पवायला आलेत. होय, कधी पण दररोज येतात ती पवायला, किती बी काय बी होऊन दे. बघ ये, मी आज गेलो नाही मग पॅन्ट वाळली नाही म्हणून. ए पलवान,
पाण्याची एक समान पातळी आणि मध्ये काहीच अडथळा नसल्यामुळं साधारण अर्धा किलोमीटरपेक्षा जास्त अंतर आहे, पण क्लिअर आवाज जातोय.
ए रान देतो रान, ये किलो नाही डायरेक्ट रान. ए तुला करून देतो, तुला करून ये. वळकी मी तिथंच पाहतो दररोज रे मी. आज आले नाही म्हणून दंगा करायला लागलेत. ए वजन का तुला करून देतो, तुला करून ये. वर्षभर वर्षभर देतो मटण, ये. वर्षभर मटण देतो, ये. वर्षभर दररोज मटण, ये. <laughs> येतील बाबा, यांचं काय नेम नाही, काय शान नाही, ती येऊ शकते ती. <laughs> इकडे वरनं पडणार इकडे आणि इथे येणार आणि म्हणणार दे म्हणणार. आता वर्षभर अरे ते शान नाही ती, येतात ऐकते ती.
ते होय वर्षभर आणि
निखिल बिखिल ती शान नाही आद्या बी ती. पाणी पड लागलं, येऊ शकतात. तर मित्रांनो, पहिला हा भाग. आता याच्यानंतर पाणी कसं कसं वाढत गेलं, कसं घरापर्यंत आलं, लोकांची काय तारांबळ झाली हे पुढल्या भागात टाकणार आहे. आणि मी खिडकी बंद केली आहे कारण की पाणी आता उतरा लागले आणि उतरताना पाण्याचा वास येतोय, रोगराई वगैरे पसरते. आता याच्या पुढल्या भागात पहा की मी म्हणलंय की मला लोक म्हणतात पलीकडले की सचिन तू ये पवायला इकडे, अलीकडे ये पवत, आम्ही तुला 1 किलो देतो, 2 किलो मटण देतो. मी म्हटलं दररोज देतो, पण तुमच्यापैकी कोणतरी इकडे या. या भागात तुम्ही शेवटी हे पाहिले. आता बघू तिकडं कोणतरी यायला लागले का, पण खरोखर कोणतरी यायचा प्रयत्न करते बरं का. या पुढल्या भागात पहा आणि त्यानंतर 130पर्यंत आपले पुराचे भाग आहेतच. पाहत चला, पोहत चला. धन्यवाद.